तर नमस्कार मित्रांनो, मी केदार सुतार, माझ्या Kedar Sutar Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. तर मित्रांनो, काही कारणास्तव काही दिवस झाले मला व्हिडिओ करायला जमलं नाही, त्यामुळे आता गणपती बाप्पांच्या मूर्तींचे सगळे कास्टिंग करून झालेलं आहे. तरी आता आपण आजपासून गणपती बाप्पांच्या मूर्ती रंगकाम चालू करणार आहोत. तर आज आपण गणपती बाप्पाला white wash कसा द्यायचा ते बघणार आहोत. तर मित्रांनो, आपण बघू शकता इथं या पाटीमध्ये आता मी ऑइल बॉन्ड तयार करून घेतलेलो आहे. पाण्याचं प्रमाण आणि ऑइल बॉन्डचं प्रमाण थोडंसं मेंटेन करून मी मला जसं हवं तसं ते तयार करून घेतलेलं आहे. मित्रांनो, आपण आता या गणपती बाप्पांच्या मूर्तीला white wash देण्यास सुरुवात करणार आहोत. याची पद्धत वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी असते, तरी मी ही माझी पद्धत यूज करत आहे. काही जण असं एक मोठ्या ड्रममध्ये पूर्ण असं ऑइल बॉन्ड तयार करून घेतात आणि मूर्ती त्यात बुडवून काढतात, आणि काही लोक पाईपच्या साहाय्याने, पाईप आणि मोटरच्या साहाय्याने ऑइल बॉन्ड मारून घेतात. आता white wash दिल्यानंतर थोडंफार त्यानंतर ब्रश मारून घ्यावं लागतं. म्हणजे एक्स्ट्रा कुठं कलर वगैरे लागला असला कानाकोपऱ्यात ते जर ब्रशनं पुसून घ्यावं लागतं. तर मित्रांनो, इथं बघू शकता आपण ह्या सगळ्या मूर्त्या white wash कलर दिलेल्या आहेत. आता ह्या 15 मूर्त्या कलर करून झालेल्या आहेत आणि त्यानंतर मग इथे आपण बघू शकता ह्या पण मूर्त्या अजून शिल्लक आहेत कलर काम करायच्या. या मूर्त्यांना पण कलर काम द्यायचं आहे. अजून याचं थोडं फिनिशिंगचं काम बाकी आहे. हे फिनिशिंगचं काम बाकी झाल्यानंतर त्यानंतर मग त्याला white wash देणार आहे.
सोमवारी कॉलेजला बाहेर.
अरे अरे
थांब, चालू असू दे. पॉज कर.
स्टार्ट.
तर मित्रांनो, आता त्या मूर्तीला ऑइल बॉन्ड देऊन झालेला आहे. तर ऑइल बॉन्ड मूर्तीला का देतात ह्याच्या पाठीमागचं कारण असं आहे की आता आपण जी मूर्ती तयार करतो ती प्लॅस्टर ऑफ पॅरिसची मूर्ती आहे आणि मग कुठल्याही प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तीला अगोदर एक सरफेसर म्हणून कोणता तरी कलर द्यावा लागतो. कोणता तरी म्हणजे आपण व्हाईट वॉशच देतोय. आणि मग white wash दिल्यानंतर आपण जी नेक्स्ट प्रोसेस करतोय, white wash दिल्यानंतर आपण काय करतो, गणपतीला बॉडी कलर देतो. बॉडी कलर दिल्यानंतर मग स्टेप बाय स्टेप शेडिंग आणि परत धोतर उपरणे वगैरे जे नंतरचे जे कलर देतोय ना, ते white wash दिल्या बॉडीवरती अगदी पद्धतशीरपणे तो कलर बसतोय. त्यासाठी आपण गणपतीला white wash देऊन घेतो. तर मित्रांनो, आपण आता या व्हिडिओमध्ये गणपती बाप्पांच्या मूर्तीला white wash कसा द्यायचा ते बघितलेलं आहे. आपणास हा व्हिडिओ आवडला असल्यास कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.